मुद्द्यावरती म्हणजे खऱ्या अर्थानं इतिहास शेतकऱ्यांसाठी बागायतदारांसाठी बहिराज्यासाठी आयोजित केलेली आहे आज माझ्यासोबत या ठिकाणी आमचे उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत कासारसाहेब उप तालुका प्रमुख अशोक तालुक आमचे धुरी आमचे उपयोगप्रमुख प्रशांत बुमरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत तो इथं निशांत तोरसकर शहर संघटक सुद्धा इथं खर तर या ठिकाणी कोकणचा बळी बळीराजा म्हणजे शेतकरी असेल बागायतदार असेल हा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेल्या दिसत त्यामध्ये हवामान बदल असेल अतिवृष्टी असेल आणि अनेक अने मुद्दे असतील म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये परंतु खऱ्या अर्थानं आजचा शेतकरी आणि बागायत जर जर खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर इथल्या लोकप्रतिनिधीच्या भूमिकेमुळे ज्या पद्धतीने अन्य भागामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्याला बागायतदारांना आहेत त्यांचे मुद्दे अधिवेशन काळात मांडताय त्यांच्यासाठी रस्त्यावर आहेत मातलं इथला उत्साही लोकप्रतिनिधी आमदार असू द्या खासदार असू द्या पालकमंत्री असू द्या कुठच्याही प्रकारची दखल घेताना खाली दखल घेताना सुद्धा दिसत ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे आज ह्या अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली हवामान बदलाचा फटका बसतोय पूर येत आहेत आणि शेतकऱ्याची शेती वाहून जाते परंतु या ठिकाणी कुठचाही आमदार खासदार साधा कुठे शेतकऱ्याची विचारपूस करताना सुद्धा दिसला नाही किंवा त्याचे मुद्दे मांडताना सुद्धा दिसला नाही ना सरकार दरबार म्हणजे त्यांचं सरकार आहे त्या सरकार दर दरबारी दिसत नाही आणि स्थानिक पातळी कुठे शेतकऱ्यांमध्ये जाताना दिसत नाही मुद्दा आज या ठिकाणी बघा महत्वाचा मुद्दा गाजतोय की हत्ती प्रकरण मोठं गाजत आज वन्य प्राण्यांमुळे मध्ये मोठ्या प्रमाणात गवेरेडी असतील माकडं असतील अन्य प्राणी मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी हे शेतकऱ्याचं बागायतदाराचं मोठं नुकसान करतायत ही वस्तुस्थिती आहे परंतु आजच्या काळात आता गेले जवळजवळ पाच सहा महिने सातत्याने दर दिवशी हत्ती प्रकरण वर्तमानपत्रामध्ये गाजत आहे दररोज पेपर न्यूज म्हणजे पत्र वर्तमानपत्र उघडलं की त्यामध्ये पहिली बातमी किंवा कुठेतरी बातमी वाचायला ते ती म्हणजे हत्तींची कोणाचं शेतीचं नुकसान केलं कोणाचं बागायतीचं नुकसान केलं कोणाला तरी मारलं गेल्या वेळेस सुद्धा अशा प्रकारचं मते 2014 2014 मते बदल की अर्चन चा हत्ती प्रकरण ह्या सिंधुर्ग मध्ये झालं दोन हजार चौदाच राऊत झाले वैभव नाईक त्या ठिकाणी जनतेची अडचण बघून जनतेच्या समस्या बघून गांभीर्य बघून ओळखून त्या ठिकाणी पावलं उचलली गेली आणि हत्ती पकड मोहीम राखवली यासाठी मी म्हणतोय की जनतेशी नाळ असणारा लोकप्रतिनिधी हवा आहे आज खऱ्या अर्थाने ह्या शेतकऱ्यांसाठी ह्या बागायतदारांसाठी शेतकऱ्याशी नाळ असणारा बागायतदारांशी नाळ असणारा इथे आज एकही लोकप्रतिनिधी ससत नाही ज्या पद्धतीने विनायक राऊ साहेबांनी वैभव आणि हो खासदार आमदार असताना दखल घेतली त्या पद्धतीत आज या ठिकाणी सुद्धा गेले दोन महिने मडुरा कास या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांची आरड होते आंदोलन होत आहेत उपोषणाला बसतायत परंतु साधे अधिकारी तिथे जाऊन फक्त दखल घेत साधे खालचे कारकून जबाबदार अधिकारी कोणी तिथे जात नाहीये लोकप्रतिनिधी फक्त पेपर मध्ये बातम्या देत आहेत पत्रकार परिषद घेतात दोन महिन्यात पकडणार आठ दिवसात पकडणार प्रस्ताव आहेत माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांना कधी नाही मिळणार आमच्या बागायतदारांना कधी नाही मिळणार आज या सगळ्या वातावरण पर्यावरणामध्ये तुम्ही नुकसान भरपाई देत नाही आहात तुमचे फक्त पंचनामे तुमच्या दप्तरी पडतायत खळबिक विमाची बोमा बोम शेतकऱ्यांबद्दल अजिबात यांना सांगूती नाही म्हणजे कर्ज तर नाहीच यांना नुकसान भरपाई सुद्धा देता येत नाही इथल्या शेतकऱ्यांसाठी इथल्या फळपिकमाचे योग्य वेळेवरती कधी पैसे मिळत नाहीयेत मात्र हे लोकप्रतिनिधी इथले गेल्या चार तीन चार वर्षात मूग घेऊन गप्पा आहेत शेतकऱ्याबद्दल एकही आपुलकीचा शब्द बोलताना दिसत नाही पण मला याच्या मागे एक वेगळं प्रकरण वाटत अशा बद्दल अशा ग्रामस्थांबद्दल अशा तऱ्हेने शेतकऱ्यांना मेटाकुटीस आणायचं आणि शेतकरी मग जमीन विकतो आणि आज इथे दिल्लीवाले गुजरातवाले उतरले हे यांचं षडयंत्र तर नाही ना आज जर शेतकऱ्यांना तुम्ही सहानुभूती देऊ शकत नाही आधार देऊ शकत नाही आणि दुसरीकडे मात्र दिल्ली आणि गुजरातवाले इथे जमीन घ्यायला येत आहेत मोठ्या प्रमाणात म्हणजे एक प्रकारचं शेतकऱ्याला वेटीच धरायचं आणि शेतकरी बिचारा गोरगरीबा आहे कर्ज बाजारी आहे आणि अशा वेळी ते कर्ज फेडण्यासाठी तो आपली जमीन विकतो ही आज व्यथा आणि कथा या सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्याची दुर्दैव्याची गोष्ट आहे आणि म्हणून मी आज आपल्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना इथल्या ग्रामस्थांना इथल्या बागायतदारांना हाक देतो आज खरे बद्दल की आज खऱ्या अर्थानं तुमच्याबद्दल आपुलकी असणार तुमच्याबद्दल असणार असणारा येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधी उघडून द्या ज्यांना शेतकऱ्यांबद्दल आपुलकी नाही ज्यांना इथल्या बागायतदारांबद्दल हातुल द्या म्हणजे इथला खऱ्या अर्थानं तळागाळातला मातीतला कणा असणारा आमचा शेतकरी याच्याबद्दल तुम्हाला आपुलकी नाही अशा एकही लोकप्रतिनिधीला तुम्ही येणाऱ्या काळात निवडून देऊ नका जोपर्यंत याची तळमळ तशी दिसत नाही आणि मला वाटतं योग्य निर्णय इथला शेतकरी बागायचा हा येणाऱ्या काळात घेताना दिसेल